आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. विदर्भ आणि Maharashtra च्या विकासामध्ये एक मैलाचा दगड ठरणारा एक प्रकल्प आहे वर्धा नांदेड रेल्वेचा ट्रॅक. 284 किलोमीटर अंतराचं हे दोन ठिकाणचं स्टेशन जोडण्याचं काम सध्या सुरू आहे. दोन टप्प्यामध्ये या प्रकल्पाचं काम होणार आहे. भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाने याला विशेष प्रकल्पामध्ये, म्हणजे जे एका वर्षामध्ये 5 विशेष प्रकल्प नवीन केले जातात, त्यामध्ये या प्रकल्पाचा समावेश करण्यात आलेला आहे. विदर्भाच्या विकासामध्ये आणि मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा एक दुवा म्हणून हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून, कृषी क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि सर्वांगीण दृष्टिकोनाने इतरही बाबींनी जर आपण पाहिलं तर या प्रकल्पाचं असाधारण असं महत्त्व आहे. युद्ध पातळीवर सध्या या प्रकल्पाचं काम सुरू आहे. दोन टप्प्यामध्ये याचं काम होणार आहे. तसं जर पाहिलं तर वर्धा ते यवतमाळपर्यंतचा एक टप्पा आहे, त्यामध्ये दोन टप्पे आणि यवतमाळपासून दिग्रसपर्यंतचा टप्पा राहणार आहे, दिग्रसपासून नांदेडपर्यंतचा एक टप्पा राहणार आहे. सध्या हा प्रकल्प वर्धा ते दिग्रसपर्यंतचं याचं टेंडरिंगचं काम झालेलं आहे. दिग्रस ते नांदेडपर्यंत टेंडरिंगचं काम इन प्रोग्रेसमध्ये आहे, म्हणजे प्रक्रिया त्याची होत आहे. त्याचं टेंडरिंगचं जे काम आहे, निविदा प्रक्रिया वगैरे जे आहे ते सुरू आहे. परंतु अद्यापपर्यंत याच्या पुढं म्हणजे दिग्रसच्या पुढचं काम हे सुरू नाही. आपण ज्या ठिकाणी या ठिकाणी जे आहो आपण या ठिकाणी दिग्रसचं जंक्शन राहणार आहे, स्टेशन राहणार आहे. मागील बाजूला हे पाहू शकता आपण, हे सर्व ट्रॅकिंगचं काम आहे या परिसरामध्ये पूर्ण जे आहे. त्याही बाजूला जर आपण पाहिलं तर स्टेशनचं काम युद्ध पातळीवर केलं जात आहे. या स्टेशनच्या पुढील बाजूला जे कर्मचारी अधिकारी राहणार आहे, या ठिकाणी ज्यांची गरज पडणार आहे त्यांच्याकरता निवासाची व्यवस्था, क्वार्टरची त्यांची व्यवस्था होत आहे. आणि देवळीपर्यंतचं तर काम, कळंबपर्यंतचं काम पूर्ण झालेलं आहे, वर्धा ते कळंबपर्यंतचं काम. आणि चर्चा अशी होत आहे विविध सूत्रांनी आणि विविध माध्यमातून जी चर्चा समोर येत आहे ते 27 जानेवारीला या प्रकल्पाला म्हणजे वर्धा ते कळंबपर्यंत या मार्गात या ट्रॅकचं जे आहे याला हिरवी झेंडी दाखवण्यात येईल. त्यानंतर जे आहे कळंबपासून दिग्रसपर्यंतचं जे काम आहे तेही जवळपास 2028 पर्यंतचं यांना टार्गेट देण्यात आलेलं आहे. परंतु एखादा वर्ष पुढेही अजून ते पोस्टपोन होऊ शकतो, वाढू शकतो त्याचा कालावधी. परंतु कळंबपर्यंतचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी टेस्टिंगचंही काम झालेलं आहे. इंजिनिअरिंग डिपार्टमेंट म्हणा किंवा ते लोकोमोटिव्ह जे आहे आणि त्याच्यावर इंजन धावण्याची प्रक्रिया आहे, रेल्वे धावण्याची जे प्रक्रिया आहे ते सुरू आहे, टेस्टिंगचं काम सुरू आहे युद्धस्तरावर. तसं तर चर्चा अशी होती की डिसेंबर महिन्यामध्ये त्याला हिरवी झेंडी दाखवण्यात येईल, परंतु आता जानेवारीच्या 27 तारखेला या प्रकल्पाला हिरवी झेंडी दाखवल्या जाईल आणि वर्धा ते कळंबपर्यंत रेल्वे ट्रॅकला एक त्याचा मार्ग मोकळा होईल अशी ही चर्चा होत आहे. त्यानंतर पुढील जो टप्पा आहे 2028-29 पर्यंत तोही पूर्ण होईल, म्हणजे दिग्रसपर्यंतचा. आणि दिग्रसपासून पुसद मार्गे उमरखेड जे काही त्याचा ट्रॅक आहे पुढील भाग हे नांदेडपर्यंतचा ते पुढे होणार आहे. यामुळं या प्रकल्पाच्या दृष्टिकोनातून, या परिसराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून याचा असाधारण असं महत्व आहे आणि लवकरच याला हिरवी झेंडी दिसेल. या ट्रॅकवर लवकरच रेल्वे धावताना आपल्याला पाहणं शक्य होणार आहे. म्हणून या परिसरातील लोकांच्या, व्यावसायिकांच्या, कृषी क्षेत्रातील लोकांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. सध्या या परिसराचं जर आपण पाहिलं तर ट्रॅकिंग वगैरेचं काम आहे. ट्रॅक म्हणल्यापेक्षा हा स्टेशनचा भाग राहणार आहे. आपण ज्या ठिकाणी आहोत हे या प्रकल्पाचा सध्याचं सर्वात शेवटचं टोक आहे जिथं काम सुरू आहे. या पुढील म्हणजे दिग्रसच्या पुढे जे आहे याचं काम सध्या अजूनपर्यंत तरी सुरू झालेलं नाही. भूसंपादन वगैरे झाल्याची ती जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे आणि टेंडरिंग सुरू आहे. लवकरच त्यालाही सुरुवात होईल असे सूत्रांनी सांगितलेलं आहे.
हे परिसर देवळी स्टेशनचं आहे. या स्टेशनचं पूर्ण काम म्हणजे जे पायाभूत सुविधा असतात त्या सर्व बनून तयार आहे. सुसज्जित असा हा रेल्वे स्थानक एकदम तयार आहे. सर्व टेस्टिंग होतो आहे या लाईनपर्यंत. वर्धा ते कळंबपर्यंतचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे, 90%पेक्षा जास्त झालेलं आहे. आणि जानेवारी 2024मध्ये याचं रितसर लोकार्पण होईल, म्हणजेच हिरवी झेंडी तरी दाखविल्या जाईल आणि काही त्यानंतरची प्रक्रिया पूर्ण करून हे सर्वसामान्य प्रवाशांकरता हा मार्ग मोकळा होणार आहे. वर्धा नांदेडचा 285 किलोमीटरचा हा जो ट्रॅक आहे हे दोन टप्प्यामध्ये आहे. सध्या यवतमाळपर्यंतचं काम होणार आहे आणि 2024च्या शेवटपर्यंत यवतमाळपर्यंत ते टच होईल. त्यानंतर मात्र पुढील जो भाग आहे, पुढील जो टप्पा त्याच्यानंतर सुरू होणार आहे. सध्या जो या टप्प्याचं जे काम आहे म्हणजे सेंट्रल रेल्वेच्या ट्रॅकचं जे काम आहे, समजा दिग्रसपर्यंतचा जो टेंडरिंग झालेला आहे, आपण हा परिसर जो पाहत आहात या टप्प्यातील म्हणजे जे दोन टप्प्यामध्ये काम होत आहे त्यातील हा शेवटचा टप्पा आहे दिग्रस railway जंक्शनचं. या ठिकाणचं जे काम चालू आहे या पद्धतीचं आहे. सध्या बेसिक काम सुरू आहे. रस्त्याच्या बाजूचे जे पुलं बनवण्याचं काम चालू आहे, मोठमोठे जे कन्स्ट्रक्शनचे काम आहे ते सर्व होत आहे. या ठिकाणी पुलाचे काम आहे, ओव्हरब्रिजचे काम आहे, पायाभरणीचं काम आहे, इतर सर्व कामं या परिसरामध्ये होत आहे.
इथपर्यंत काम पूर्ण झाल्यानंतर दिग्रस ते नांदेडपर्यंतचा म्हणजे जो सिकंदराबाद परिसराच्या अखत्यारीतील जो भाग येतो असं म्हटलं जातं या अधिकाऱ्यांकडून, त्याचं काम सुरू होईल. हा आपण जो भाग पाहतात हा या टप्प्याचा सर्वात शेवटचा म्हणजे दिग्रस जंक्शनचं काम आपण हे पाहत आहात. दिग्रस स्टेशनचं काम सध्या होत आहे. याशिवाय त्या कर्मचाऱ्यांचं जे क्वार्टरचे कामं होत आहेत त्याच्याच बाजूनं जे जाणारा ट्रॅक आहे याच्या दबाईचं काम अंतिम टप्प्यामध्ये होत आहे आणि 2029च्या शेवटपर्यंत दिग्रसपर्यंतचं या स्थानकाचं काम म्हणजे या ट्रॅकचं काम आणि या टप्प्याचं काम पूर्ण होणार आहे. त्यानंतरच दिग्रस ते नांदेडपर्यंतचा जो भाग आहे पुढील परिसर सुरू होणार आहे. सध्या या कर्मचाऱ्यांना राहण्याची व्यवस्था आणि इतर जे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटची कामं आहे हे सर्व होत आहे.
ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.